नमस्कार मित्र हो, मी SRT शेतकरी पवन रामदास वाघ, राहणार सावळी, तालुका जिल्हा बुलढाणा. आपण SRT पद्धतीने शेती गेल्या 2 वर्षापासून करत आहोत आणि हे जे आपण बेड काढलेले होते 4.5 फुटाचे, त्यात आपण परत मोडलेच नाही बेड. आणि माल जो आपण घेतलेला आहे याच्या अगोदर सोयाबीन, मका, हरभरा, उडीद याचे धसा आपण जाग्यालाच कुजवलेले आहे व याच्यात कुठलीही नांगरण, वखरण, कोळपपाळी व कुठल्याच प्रकारे आंतरमशागत आतापर्यंत केलेली नाही. आणि असा प्लॉट आहे मित्रांनो आपला सोयाबीनचा. आता बघा, SRT पद्धतीने केलेले आपण चंद्रशेखर दादा भडसावळे यांच्या मार्गदर्शनाखाली. बघा मित्रांनो, SRT plot 9305 आता फ्लावरिंग स्टेजमध्ये आहे सोयाबीन. एक नंबर प्लॉट बसलेला आहे मित्रांनो. माझी सर्व शेतकरी बांधवांना एकच रिक्वेस्ट आहे की आपण SRT म्हणजे सगुणा रिजनरेटिव्ह टेक्निक याचा आपण अवलंब केला पाहिजेत. SRT शिवाय पर्याय नाही मित्रांनो. आणि याच्यात तणाचे नियंत्रण आपल्याला तणनाशकानेच करावं लागतात. कोणत्याच प्रकारे हा जो बेड आहे मित्रांनो, ह्या बेडले अजिबात हलवा हलव करणं चालत नाही SRTमध्ये. आपण गेल्या 2-3 वर्षापासून SRT पद्धतीने शेती करतो व चांगलं उत्पन्नही मिळते. म्हणून माझी सर्व शेतकरी बांधवांना एकच रिक्वेस्ट आहे की यांनी SRT पद्धतीने शेतीचा अवलंब केला पाहिजेत. बघा मित्रांनो, क्वालिटी एकच नंबर क्वालिटी मित्रांनो आपल्या सोयाबीन प्लॉटची. आदरणीय चंद्रशेखर दादा भडसावळे व मोरे सरांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांच्या प्रयत्नातूनच मी SRTकडे वळालेलो आहोत. तणाचं नियोजन आपण बघा तणनाशकाच्या साहाय्याने केलेलं आहे. सोयाबीनमध्ये आपण डायरेक्ट ग्लायफोसेटचा वापर केलेला आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आपण SRT कराल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.